जिल्हा परिषद अकोला आरोग्य विभागांतर्गत नवीन स्टाफ नर्ससह विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, पंधरावा वित्त आयोग अंतर्गत जाहिरात आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीससाठीची आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अकोला, जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी यांच्या अंतर्गत विस्तारित जाहिरात आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर पंधरावा वित्त आयोग अंतर्गत अकोला जिल्हा अंतर्गत जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी अकोला यांच्या माध्यमातून विविध पदे पूर्णतः कंत्राटी पद्धतीवर भरण्याकरता अर्ज घेण्यात येत आहेत. सदरचे अर्ज टपालाने प्रत्यक्ष राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन येथे अकोला येथे सादर करायचे आहेत. पाहू शकता, पहिलं जे पद आहे स्टाफ नर्स फिमेलसाठीची, शैक्षणिक अर्हता आहे G N M B S C nursing, एकूण पाच पदसंख्या आहे. प्रतिमाह मानधन वीस हजार इतकं असेल. मुख्यालय जे आहे पाहू शकता, याच्यामध्ये बालापूर आहे, अकौत आणि त्याच्यानंतर बालसिकली आहे. यानंतर प्रवर्गनीय आहे ज्या एकूण जागा आहेत विस्तारलेल्या, यांची जागांची माहिती चेक केली जाऊ शकते. एस सीसाठी एक आहे, ओ बी सीसाठी एक, एस सी बी सी प्रवर्ग एक आणि ओपनसाठीच्या दोन जागा आहेत. यानंतर पाहू शकता, दुसरं पद आहे स्टाफ नर्स फिमेल, पंधरावा वित्त आयोग अंतर्गत नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र यू एच डब्ल्यू सी करता रिक्त पदे भरण्याकरता पाहू शकता स्टाफ नर्स फिमेल, शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे G N M B S C nursing, एकूण बारा जागा यासाठी आहेत. वीस हजार प्रतिमाह मानधन आहे. मुख्यालय जे आहे ते पाहू शकता. प्रवर्गनिहायच्या रिक्त जागा चेक केल्या जाऊ शकतात. तिसरं पद आहे एम पी डब्ल्यू मेलसाठी, शैक्षणिक पात्रता बारावी pass in science plus biomedical basic training course आवश्यक आहे किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स आवश्यक आहे. एकूण वीस जागा आहेत. प्रतिमाह मानधन अठरा इतकं असेल. यामध्ये सुद्धा आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागांची माहिती चेक केली जाऊ शकते. पुढे पाहू शकता, बी पी एच युनिटसाठी अँटोमॉलॉजिस्ट आहे, पब्लिक हेल्थ मॅनेजर आहे, लॅब टेक्निशियन या पदासाठी डी एम एल टी एक वर्षाचा अनुभव असं आवश्यक आहे. एकूण नऊ जागा आहेत. तर अशा पद्धतीने स्टाफ नर्स, त्याचबरोबर याच्यामध्ये M P W male, lab टेक्निशियनसह विविध पदांसाठीची ही भरतीची जाहिरात आहे. यासाठी अर्ज करू शकता. उपरोक्त जाहिरातनुसार स्टाफ नर्स फिमेल उमेदवारांनी अर्ज करताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र यू एच डब्ल्यू सी या दोनपैकी कोणत्या कार्यक्रमांतर्गत व कोणत्या प्रवर्गामध्ये अर्ज सादर करायचा आहे असे फॉर्मवर उमेदवारांनी स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे, कारण दोन्हीकडे स्टाफ नर्स फिमेल यासाठीच्या जागा आहेत. त्यामुळे तिथे नमूद करणं आवश्यक आहे की कुठे अर्ज केलेला आहे. त्या अर्जावर अर्जाचा नमुनासुद्धा जाहिरातीमध्ये आहे. ह्याला प्रिंट काढून डिटेलमध्ये फिल आउट करून सबमिट करायचं आहे. पाहू शकता, यानुसार अकरा महिने एकोणतीस दिवस कालावधीसाठी ही कंत्राटी पद्धतीने नेमणूक असणार आहे. उमेदवारांची निवड झाल्यानंतर पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर याबाबतचा करारनामासुद्धा लिहून घेतला जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता, अर्ज करण्यासाठीची उपरोक्त पदांकरता सर्व अर्ज आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीसह दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडेपाच वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर, अकोला येथे तुम्हाला पोस्टाद्वारे किंवा स्वतः समक्ष सबमिट करायचे आहेत. आणि त्याचबरोबर इथे महत्त्वाचे डॉक्युमेंटसुद्धा काय काय लागणार आहेत ते सांगण्यात आलेले आहेत. अर्ज कसा करायचा आहे याबद्दलची सुद्धा विस्तारित माहिती दर्शवण्यात आली आहे. महत्त्वाचे कागदपत्रांची माहितीसुद्धा चेक करू शकता. त्याचबरोबर निवड पद्धतीमध्ये गुणांकन पद्धती जी आहे, शंभर गुणांची गुणांकन पद्धती या टेबलमध्ये देण्यात आली आहे. त्यानुसार उमेदवारांची निवड यादी ही जाहीर केली जाईल. अर्ज पाहू शकता, अर्जाचा फॉर्मॅट नमुना आहे. याच्यामध्ये कोणत्या पदासाठी अर्ज केला आहे त्याचं नाव आहे, फोटो आहे, पूर्ण नाव डिटेल्स आहेत, शैक्षणिक पात्रता इत्यादी संबंधीची माहिती सबमिट करायची आहे महत्त्वाच्या कागदपत्रांसह. सतरा मार्च दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे. अशा पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.